नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कुणाच्या सांगण्यावरून, वागण्यावरून, बोलण्यावरून तुमच्या जवळच्या माणसाविषयी वाईट वक्ते विचार मनात आणून व ध्यानात आणून स्वतः खात्री झाल्याशिवाय त्याच्याशी संबंध तोडू नका बांधवांनो. कुणाच्या सांगण्यावरून, वागण्यावरून, बोलण्यावरून तुमच्या जवळच्या माणसाविषयी वाईट वक्ते विचार मनात आणून व ध्यानात आणून त्याच्यासोबत संबंध तोडू नका. स्वतः खात्री झाल्याशिवाय त्याच्यासोबत संबंध तोडू नका बांधवांनो. उदाहरणार्थ, एका माणसाचे एका शहरात मोठे असे किराणा दुकान होते. किराणा आणि तो भुसार माल सुद्धा घेत होता. त्याच्याकडं चार पाच कामगार असे कामगार होते कामगार होते तो कामगार होते, काम करत होते. मस्त काही त्यांचं दुकान चालत होतं, सगळं काही व्यवस्थित होतं. त्या गावामध्ये त्याचं दुकान एक नंबर एक दुकान चालायचं. मग त्याचं ते दुकान पाहून, हे पाहून काही दुकानदार व त्याच्या जवळची ती त्याच्यात हे करायचे, म्हणजे जळायचे. आणि त्याचा कर्म, त्याच्यातले जे काम करायचं तो माणूससुद्धा हे करायचा किंवा त्याला वाटायचं की बाबा हे त्यालाच मान भेटतो, मला मान भेटत नाही, यालाच असं होतो, त्याला तसं होतं. म्हणजे तो काय करायचा दुकानदार जुन्या माणसाला जास्त मान द्यायचा, काम करायचा, असं करायचा, तसं करायचा. तर त्यात एक नवीन कामगार आला होता. तो कामगार त्याला असं वाटत असे की बाबा हा नवीन जुन्याच माणसाला काम सांगतो, जुन्याच माणसाला विश्वास करतो, असं करतो, मला सांगत नाही, असं नाही, तसं नाही. मग तो नवीन कामगार होता, तो जुन्या माणसाविषयी वाईट गोष्टी त्या माणसाविषयी सांगत असे, बोलण्यावरून असंच काही सांगत असे. मग त्या माणसाला ते दुकानदाराला याची वागण्या याचं पटत असे बोलणं, याचं बोलणं त्याला पटत असे. मग तो त्या जुन्या कामगाराला बोलत असे, वाग बोलत असे, काही हे हे करत असे, बोलत असे, त्याचं याच्यावरून त्याच्यावरून बोलत असे, असे त्याला काही टोमणे टामणे देत असे. त्या कामगाराला त्याच्याविषयी भरपूर राग येत असे. त्या कामगाराला त्या मालकाचा मग राग येऊ लागला. मग असं एक एक करता हळूहळू एक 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 करता त्या काम दुकानाचे त्या मालक जे कामगार होते त्या दुकानाचे, त्या मालकाला कमावलं ते सर्वच दुकान ते गेले एक एक करून. कामगार हे दुकान सोडून गेले आणि हा सुद्धा गेला. हा यानं त्या मालकाचं मन जिंकलं, परंतु यानं त्या व्यवहारातलं भरपूर असं ज्ञान नॉलेज घेतलं त्या मालकाला गोड गोड बोलू बोलू.
तर उद्योगधंद्यातलं, याच्यातलं, भुसार मालातलं, याच्यातून त्या किराणात कसं उरते, काय उरते, असं तसं त्यांना हाजी हाजी करून हे करून आणि ते भुसार मालातलं, किराणातलं सर्व काही असं नॉलेज घेतलं. आणि यानं सुद्धा हा सुद्धा वेगळा झाला आणि त्या गावात यानं सुद्धा वेगळं दुकान मांडलं. आणि जो ज्याचं दुकान स्टॉपर होतं, म्हणजे दुकान असं मोठं चालत होतं, त्याचं दुकान स्टॉपर होतं, सगळ्या गावात त्याचं दुकान चालत होतं, त्याचं दुकान बसलं. कशामुळं? तर या नवीन आलेल्या कामगारामुळं, याच्या लाव्या लाव्यामुळं आणि याच्यामुळं आणि या दुकानदाराच्या वागण्यामुळं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की दु दुसऱ्याच्या सांगण्यावरून आपली जवळची माणसे तोडू नका, नसता या कथेतील माणसासारखी अवस्था तुमची अशी होऊ शकते बांधवांनो. म्हणून कोणाच्या सांगण्यावरून, वागण्यावरून, बोलण्यावरून विश्वास न ठेवता स्वतः खात्री करा, तेव्हाच माणसे हे करा, नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकते. एवढ्या ठिकाणी मला सांगा बांधवांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझा Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवण्यासाठी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पुढे ऐकल्याबद्दल.